भावाची व्यथा आपण ऐकून घेऊया.
तीन मुलं आहेत.
आम्हाला बहिणीची काय नको आहे, आम्हाला बहिणीला मिळावं, बहिणीनं ती तिनं खावावं. आमची बी पोरं आम्हाला सांभाळी नाही. ती दोन मुलं आहेत, ते आम्हालाच काटे घेऊन अंगावर यायला लागली, ते मग बहिणीला कोणी सांभाळायचं?
तुम्हाला किती मुलं आहेत? तुम्हाला जमीन किती दादा?
जमीन आहे आठ एकर.
आठ एकर. हा, मग तुम्हाला विचार करा, दोन पोरं आठ एकर आणि मंडळी, म्हणजे तुमचे तीन हिस्से पडणार.
हां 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 मंडळ. हां
म्हणजे गडीभर तुम्हाला तीन सव्वा तीन एकर जे काय असेल ते येणार हक्काची.
हां.
बाकीची त्यांनी घ्याय का, पण तुम नावाने नाही करून दिली अजून.
नाही नाही नाही, नावाने करीत नाही म्हणलं मी.
मग हां, ते मनानेच होती.
मग मी मेल्यावर तुमच्या नावावर मी देत नाही म्हणलं मा
म्हणजे आज तुमचं ह्या बहीण भावाचं नातं आजच्या ह्या कलियुगामध्ये मी पहिल्यांदाच पाहतोय असं इतकं दुर्मिळ. आणि खरंच बहीण भावांनी असंच प्रेम केलं पाहिजे. पहा, आज आपण पाहतो किरकोळ एखादी गोष्ट बहिणीने नाही भावानी नाही केली की बहीण लगेच रुसते फुगते, नातं तोडून टाकते. परंतु यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. हे आज सत्तर ऐंशी वयातील हे आहेत बहीण भाऊ, परंतु पहा यांची बहीण भावाची जी माया आहे ना, ही आज खूप काही शिकून जाते आजच्या तरुण पिढीला. आणि तरुण पिढीने अशा वयोवृद्धांना विचारलं पाहिजे की बहीण काय असते आणि भाऊ काय असतो. आणि बहीण भावाने नुसत्या राख्या बांधून उपयोग होत नसतो, तर त्या बहिणीसाठी आज संकट समयी आज विचार करा, यांच्यासोबत हे वयोवृद्ध भाऊ त्यांच्यासोबत येतात की जेणेकरून बहिणीला काय त्रास होऊ नये. पहा किती काळजी घेतल्या जाते आजच्या काळातही. आणि आजच्या नवीन मुलींना मात्र, आजच्या नवीन मुली ज्या आहेत का, ह्या लग्न झाले की पंधरा ते वीस दिवसातच फुटबॉलसारखं बाजूला होतात. आणि यामुळे मात्र अशा वयोवृद्ध लोकांची फरकट होते खूप. तरी तरुण मुलींनी अशा, आपल्यालाही उद्या वयस्कर व्हायचं आहे, आपल्यालाही उद्या याच अवस्थेत जायचं आहे, त्यामुळे अशा वयस्कर लोकांचा, वयोवृद्धांचा आदर करावा, हीच खरी आपली महाराष्ट्रीयन संस्कृती आहे. तरी आजींनी आणि या दादांनी आपल्याला भरपूर काही सांगितलं. आजी, मुलं काय म्हणतात तुमची?
कोणची?
देत नाही म्हणते.
नुसतं तू खा माझ्यात येऊन. मग नवरा होता तेव्हा न्यायला काय झालं मला?
हां, नाही बरोबर की, बरोबर.
हा, आता लोक काय म्हणते, नवरा होता तेव्हा गेले नाही, त्याला मी ने म्हणलं होतं.
पहा, अशा वयस्कर लोकांचे खूप काही वाईट अवस्था असते आणि यांचा आजचा खर्च हा, यांना काही उत्पन्नाचं साधन नसतं. अशा महिलांना, आजीसारख्यांना मोफत वकील मात्र होण्यास कोणी तयार नसतो. पहा ना, पैसा लो- रोजच कमवतो. वकिलांनाही एक सूचना आहे की आपण जे पैसे कमवतो, जे कामं करतो, त्यासोबत आपण अशा वयोवृद्ध चार दोन तरी लोकांची कामं आपण जर नक्कीच केली तर आपल्यासोबत फक्त ह्या लोकांचे आशीर्वाद आणि दुवा येणार आहे. अन्यथा आपल्याकडे पैसा भरपूर, सोनं भरपूर कमावतात, पण सोबत काहीही घेऊन जाणार नाहीत. तर आजीसारख्यांची दुवा.